सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळावा यासाठी छावा संघटनेने ला लातूरच्या बाजार समितीतील सौदा पाडला बंद. शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील हे औसा येथील तहसील कार्यालयासमोर गेले तेरा दिवसापासून सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव देण्यात यावा यासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत आता खालावली असून सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान लातूर मार्केट यार्ड येथील सुरू असलेला सौदा छावा संघटनेने बंद करून आडत व्यापार बंद करण्याचे आवाहन छावाने केले आहे. या आंदोलनात छावाचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे, निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके, रेणापूर तालुका अध्यक्ष बाजीराव एककुरके, अंकुश शेळके, मनोज पेचाटे, केशव पाटील, वैभव बोमचाळे, कैलास शिंदे आदींसह छावाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळावा यासाठी विजयकुमार घाडगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे आम्ही आज लातूरचं मार्केट यार्ड बंद केलेलं आहे. आज ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे उदगीर येथे येत आहेत. त्यांची आम्ही सभा उधळून लावणार आहोत. आणि तरीही त्यांची जाग येत नसली तर उद्याचं इलेक्शन आहे, त्यावेळेस आम्ही सर्व मतदाराला, शेतकऱ्याला सांगू की ह्या सरकारला आपण निवडून द्यायचं नाही. कुठलाही गरिबाचा मुलगा निवडून द्या, परंतु ह्या लोकांना निवडून द्यायचं नाही असं मी सांगणार आहे.
पहिला काय आंदोलन करतात, कशासाठी मार्केट यार्ड बंद केलं?
आज आमचे शेतकरी नेते, अखिल भारतीय छावा संघटनेचे नेते विजयकुमार घाडगे पाटील हे सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, तसेच शेतकऱ्यांचा का सातबारा हा कर्जातून मुक्त झाला पाहिजे या यासाठी उपोषणाला बसलेले आहेत व अन्नत्यागाला बसले आहेत. पण हे का गेंड्याची कातडी का हे पांघरलेलं सरकार अजिबात लक्ष द्यायला तयार नाही व हे जे आपल्या राज्याचे कृषी मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आज हे महाराष्ट्र दौऱ्यावर, लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यासाठी आम्ही कुठलीही त्यांची सभा होऊ देणार नाही व त्यांचं जे सभे सभा आहे ते उधळून लावणार आहोत. व लवकरात लवकर जर प्रशासन व हे शासन आमच्या जर नेत्यांच्या मागण्या मान्य नाही करत नसेल तर यांना राज्यभर कुठेही फिरू देणार नाही व यांच्या सभा होऊ देणार नाही. याची तत्काळ नोंद घ्यावी, अन्यथा छावा स्टाईलनं यांचे आंदोलन सभा यांच्या उधळण्यात येतील.